स्थानिक निवडणुकांवर पुन्हा संकट. सुप्रीम कोर्टाची राज्य सरकारला नोटीस. 17 नोव्हेंबर पर्यंत प्रतिज्ञापत्र सादर करा. 17 तारीख ही ठरणार निर्णायक. कुंभोज ग्रामस्थांच्या वतीनं सानिका सपकाळ हिच्या अपघाती मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या दोषींच्यावर कारवाई करण्यासाठी मूक मोर्चा. बिहार निवडणुकीत एनडीएचा विक्रमी विजय. सांगलीत भाजपकडून जल्लोष आणि आतषबाजी. बिहारमध्ये एनडीएची ऐतिहासिक कामगिरी. 202 जागा जिंकून महागठबंधनच पानिपत. भाजप सर्वात मोठा पक्ष तर जेडीयू दुसऱ्या स्थानी. बिहारमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा एनडीए मिळून ठरवणार. बिहार भाजपा प्रभारी विनोद तावडे यांची प्रतिक्रिया. नितीश कुमारांना मुख्यमंत्री बनवण्यावर एनडीएमध्ये सस्पेन्स. बिहारमधील दैदिप्यमान विजयानंतर भाजपा कार्यकर्त्यांचा ठिकठिकाणी जल्लोष. पंतप्रधान मोदी संध्याकाळी भाजपा मुख्यालयात कार्यकर्त्यांशी साधणार संवाद. बिहारमध्ये महागठबंधनचा दारुण पराभव. राहुल गांधी, तेजस्वी यादव निष्प्रभ. आरजेडी 27 तर काँग्रेस केवळ 5 जागांवर आघाडीवर. राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर बिहार विधानसभेच्या निवडणुकीत फेल. जनसुराज्य पार्टीला भोपळा फोडण्यातही अपयश. मुंबईच्या ताज लँड्स हॉटेल बाहेर ठाकरेंचे शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते भिडले. भारतीय कामगार सेनेच्या कामगारांना फसवून भाजपा प्रणित संघटनेत घेत असल्याचा आरोप. नाशिकच्या महात्मानगर परिसरात बिबट्याचा धुमाकूळ. भरवस्तीत शिरून 2 नागरिकांना केलं जखमी. वन विभाग बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न सुरू.